Jodhbhavi Peth police station. फिर्यादीचे नाव समर्थ पुंडलिक कामाटी, वयवर्ष बावीस, राहता किसननगर, यशवंत सूत मिलच्या पाठीमागे, सोलापूर. आरोपीचे नाव गणेश मळसिद्ध शेंडगे, राहता स्टेट बँक कॉलनी, सोलापूर. गेलेला माल एक हजार रुपये शर्टच्या खिशातील. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी अनिल गणपती अढद, रवी अंबादास चिकलगी असे मिळून टाटा कंपनीचे चारचाकी मालवाहतूक गाडी क्रमांक एम एस तेरा ई पी झिरो चार बावीस यामध्ये खाजीबाई पटेल, राहता गुजरवस्ती, सोलापूर यांच्या बांधकामाचे साहित्य घेऊन त्यांच्या घरासमोर बांधकामाचे साहित्य खाली उतरवत असताना यातील आरोपित मजकूर गणेश शेंडगे याने गाडीच्या केबिनमध्ये ठेवलेले जाक चोरून घेऊन जात असताना फिर्यादी त्यास अडवण्याचा प्रयत्न केला असता त्याने फिर्यादी शिवीगाळ करून गाडीच्या समोरच्या काचेवर हाताच्या बुक्कीने जोरात मारून काचेचे पंधरा हजार रुपयाचे नुकसान करून फिर्यादीस हाताने मारहाण करून फिर्यादीच्या शर्टच्या खिशातील हजार रुपये हे जबरदस्तीने काढून घेऊन निघून गेला आहे, अशी फिर्याद दाखल आहे. म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक हे तपास करीत आहेत.